मंद्रुप येथील सराईत गुन्हेगार अनमोल केवटे याला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी तडीपार करण्यात आलंय.
अनमोल अनिल केवटे, वय 32, राहणार मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर याच्या विरुद्ध सन 2015 ते 2023 या कालावधीत सामान्य नागरिकांना शिवीगाळ, दमदाटी आणि मारहाण करून दहशत निर्माण करणं, गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा करणं, सरकारी नोकरांच्या कामात अडथळा निर्माण करणं, जनतेच्या मालमत्तेचं नुकसान करणं, खंडणीची मागणी करणं यासारखे गुन्हे दाखल असल्यानं त्याच्याविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्याकडून तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ यांना सादर करण्यात आला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेशान्वये अनमोल अनिल केवटे याला सोलापूर जिल्हा आणि धाराशिव जिल्हा इथून 2 वर्षांसाठी तडीपार केलं. त्याला तडीपार केल्यानंतर कर्नाटकातील विजयपूर जिल्ह्यातील इंडी तालुक्यातील झळकी इथं सोडण्यात आलं.